Full Tite ही नवीन वेबसिरीज भेटायला येते आपल्याला आणि या वेबसिरीजमध्ये असा काहीतरी आशय आहे, आपल्याला नात्यांबद्दल जरा वेगळ्या गोष्टी कळणार आहेत. तर त्या वेबसिरीजमधले ज्यांनी बापलेकाची भूमिका साकारलेली आहे तसे यतीन सर आणि अक्षय आपल्यासोबत आहेत. अ, साधारण मी ट्रेलर बघितला आहे, प्रोमो बघितला या वेबसिरीजचा. तुम्ही अनेकदा वडिलांच्या भूमिकेमध्ये दिसलेले आहात. या वेबसिरीजमधले हे वडील कसे आहेत? Full tight.
Full tight आहे. सिरियसली, हा काय पोरगा आहे, म्हणजे वेडा मुलगा आहे, बापाला टाईट करतो, कसं बोलायचं याला, वेडा.
म्हणजे काय केलंस तू असं?
अ, म्हणजे जनरली मुलं असं खूप छान असेच अ, दाखवतात की घरात मी आता शांत आहे वगैरे, आणि एक दिवस असा अचानक येतो की वडील म्हणतात की तू बाहेर करतोस का? प्रत्येक वडील एक वयात आल्यानंतर विचारतात.
अरे काय करतोस ते सांग वेड्या.
हां, काय करतोस म्हणजे काय काय करतोस बाहेर, मुली पटवणं, दारू पिणं, हे हे करतोस का?
हा,
तर तो म्हणतो आता वडील एकटेच आहेत म्हटल्यावर तर हो. मग तो म्हणतो की तुम्ही करता का?
हम्म.
तर ते म्हणतात करायचो. आणि मग ते रिलेशन डेव्हलप होत जातं.
आमच्या वेळेस कसं बऱ्याच गोष्टी स्ट्रिक्ट होत्या. म्हणजे आम्ही आत्ता जितके आई वडील फ्री आहेत खरोखर, म्हणजे ऑडियन्सच्या दृष्टिकोनातून म्हणतोय मी, की जितके फ्री आहेत तितकी आमच्या वेळेस मोकळीक आम्हाला नव्हती. आम्हाला म्हणजे आम्ही जाम, मी तर माझ्या वडिलांना खूप तारखायचो, बापरे जाम घाबरायचो. वडील डॉक्टर होते माझ्या डोळ्याचे आणि खूप त्यांना रिस्पेक्ट तर होताच, पण बापरे वडील येणार म्हटलं सगळं सगळं टी व्ही बी व्ही बंद करून चुपचाप अभ्यासाला बसायचं. म्हणजे वडिलांना दिसताना मी अभ्यास करताना दिसलं पाहिजे वगैरे वगैरे, असं एक छोटंसं उदाहरण. त्यामुळे आमच्या वेळेस ना एक लपवण्याची पद्धत होती असं मला म्हणायचं आहे.
अ, नवीन वेबसिरीज आहे मराठीमधली, तुम्ही पहिल्यांदा काम करताय. साधारण किती एपिसोड असतील या वेबसिरीजचे किंवा सीझन्स काही करण्याचा प्लॅन आहे का?
निदान वीस वीस नाही नाही वीस सीझन्स म्हणजे बघ ना, होय काय आम्ही
वीस एपिसोड, वीस सीझन.
म्हणजे पहिली जरी अ, म्हणजे ही वेबसिरीज मराठीत बऱ्याच वेबसिरीज झाल्यात, पण अ, बापाची आणि मुलाची अशी गोष्ट ही पहिल्यांदा अशी घडणार आहे.
मी लहानपणापासून तुमचा थरार वगैरे बघूनच मोठी झाली आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही अशा रोलमध्ये याल हे मी सुद्धा कधी इमॅजिन नव्हतं केलं.
आणि याच्यात अजिबात नाहीये. करेक्ट.
तर अचानक तुम्हाला अशी वेब सिरीज करावीशी का वाटते सध्या ट्रेंडिंग?
माहिती नाही, ट्रेंड आहे, पण you know it is definitely, I would say my great thanks to Sony Liv. म्हणजे many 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 thanks to Sony Liv who who has come up with such ideas. काय होतं माहिती आहे का, बऱ्याच गोष्टींना नॉर्मल टे टेलिव्हिजनवर वाचा फुटत नाही.
हम्म.
अनेक विषय असे असतात जे फॅमिलीमध्ये असतात, म्हणजे अनेक जे फॅमिलीमध्ये तुम्ही एक एक्सपिरियन्स करता घरी.
ते नॉर्मल टेलिव्हिजनला दिसत नाहीत विषय, जे खरं तर यायला हवेत. आणि म्हणून मी स्पेशल thanks म्हणतोय सोनी लिव्हला की अशा अनेक सब्जेक्ट्सना त्यांनी पुढे आणण्याचा आता हा प्रयत्न त्यांचा सुरू झालेला आहे.
सध्या सिनेमा असू देत किंवा मालिका असू देत, सिनेमॅटिक लिबर्टी सध्या वेब सिरीजला मिळते.
शंभर टक्के, अगदी शंभर टक्के मला तरी वाटतं.
सिनेमॅटिक लिबर्टीपेक्षा मी काय म्हणून माहिती आहे का अक्षय,
बाउंड्रीज नाही आहेत कुठल्या.
करेक्ट करेक्ट, लिमिटेशन्स नाही आहेत
हा बाउंड्रीज काही, म्हणजे बाबा वाटलं एखाद्या वेळेस बोला बोलावं तर तर बोलू शकतो की ते आहे का रे तू, तुला कळत कसं नाही.
तर बिंदास बोलू शकतो. करेक्ट.
सध्या लेटेस्ट कुठली फॉलो केलेली वेब सिरीज?
मी परमनंट रूममेट, ब्रीथ, आता बस एवढ्याच दोन बघितल्या, आता बऱ्याच बघायच्यात, आता खूप यायला लागल्यात.
Sacred Games
sacred games बघायचे.
टीव्हीएफच्या कमाल. तू तुला का वाटलं अचानक वेब सिरीज करावीशी?
मला का वाटलं म्हणजे माझ्याकडे काम आलं हे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे <laughs> आमच्यासारख्या स्ट्रगलर, हां म्हणजे अगदी मी म्हटलं ना, मी जे आहे ते सांगतो की स्ट्रगलर ॲक्टरला एक काम आलं.
किती ऑनेस्ट आन्सर.
आणि त्यात पहिल्यांदा जेव्हा आमच्या प्रोड्युसर आणि डिरेक्टरनी विजय बारसे आणि श्रीप्रसाद पवार यांनी गोष्ट ऐकवली, मग माझा नाटकाचा प्रयोग होता तेव्हा, आणि गोष्ट ऐकल्यानंतर म्हटलं अरे एक नंबर भन्नाट आहे, कधी करायचे? मग ते असं असं करता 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 आणि खूप भारी आहे ही, हा कॉन्सेप्ट मला जाम आवडला की म्हटलं असं सिनेमात अजूनपर्यंत घडलं नाही किंवा कुठल्याही सिरियलमध्ये तर घडतच नाही, तर हे वेबसिरीजमध्ये घडणार आहे आणि हे करायला मिळणार आहे. असं दारू पिणं, नॉनव्हेज खाणं जे मी करत नाही, आणि छान मैत्रीण, असा गोंडस बाप आणि छान आई अशी मिळणार आहे. सो खूप मजा येणार काम करायला. तर लगेच म्हटलं कधी केव्हाही कसंही सांगा लगेच.
अशी आपण या बापलेकाच्या जोडीची केमिस्ट्री कशी आहे ती आपल्याला दिसते आणि हीच केमिस्ट्री आणि ह्याच्यामध्ये आणखीन भरपूर वेगवेगळे पात्रसुद्धा असणार आहेत. तर Full Tite या वेबसिरीजमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. Thank you so much तुम्ही आज आलात आणि आमच्याशी गप्पा मारलात आणि वेबसिरीजबद्दल सांगितलं. तुम्हाला खूप शुभेच्छा या वेबसिरीजसाठी.
thank you very much.